नमस्कार आयोजक परभणी फाउंडेशन परभणीचे पदाधिकारी आणि त्यांना सहकार्य करणारे व्यक्ती आणि संस्था मी संचिता सुभाषराव अष्टेकर इयत्ता सातवीची महात्मा फुले हायस्कूल नांदेड तालुका जिल्हा नांदेडची विद्यार्थिनी असून तुमच्या समक्ष विषय मांडते वृक्षवल्ली आम्हा सोय उत्तर ध्रुवावरील बर्फाच्छादित प्रदेशातील सजीव असू अथवा दक्षिण ध्रुवावरील सजीव सगळ्या सजीवांच्या जगण्याचा आधार ओठू अर्थात ऑक्सिजन आणि काही अंशी कार्बन डायऑक्साइड असतो आम्हाला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन वृक्षवल्ली झाडी झुडपे इत्यादी पासून मिळतो अर्थ असा होतो की आम्हा मानवांच्या प्राण्यांच्या पोटाला लागणारे अन्न या पृथ्वीपासून अन समुद्रातून मिळते तर आमचा श्वास चालवण्यासाठीचे ऑक्सिजन भेटते ते वनराईपासून म्हणूनच आमच्या जगण्याला खऱ्या अर्थाने आधार वृक्षवल्लीच आहे म्हणून तुकोबा राय म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचर म्हणजे हे वृक्षवल्ली आमच्यासाठी सोयरागत आहे झाडांना परके समजू नका तयांना परके करू नका त्यांना मानसा तो परके करीत असलास तरी उद्या तुला तुझ्या प्राणापासून परके व्हावे लागेल याची आम्हा जाण असावी याची आम्हा पुष्पवेलींना वजा करा या पृथ्वीवरील सगळीच्या सगळी सजीवता धोक्यात येईल एकही सजीव बियाला या धरतीवर उरणार नाही वृक्षाविना इथे पृथ्वीचे दुःख कधीच संपणार नाही वृक्षाविना इथे जीवसृष्टी निर्माण होणार नाही अरे वृक्षांना बघा धरेवरील सगळे श्वास थांबतील वृक्षांची बेछूट कत्तल करतो आहे अन कॉन्क्रीटचे जंगले उभारतो आहे त्याचा परिणाम थेट पृथ्वीचे तापमान वाढण्यात पाऊस उत्तरोत्तर कमी होण्यात आणि हवामान बदलण्यातही होत आहे आकाशातील काळ्या कुट्ट ढगांना आपल्याकडे खेचून घेऊन पाऊस पडण्यात खूप मोठा रोल वृक्षांचाच आहे ही क्षमता कुणातच नाही तर फक्त वृक्षातच आहे तर फक्त वृक्षातच आहे पाऊस पडण्यासाठी

आशिया खंडातील सगळ्यात मोठे जंगल मान्सून जंगल या नावाने ओळखले जाते तर जगातील सर्वात मोठे जंगल जंगलॉन वर्षावर या नावाने ओळखले जाते हे पंचावन्न लाख चौरस किलोमीटर एवढ्या क्षेत्रफळात पसरले आहे हे, हे दक्षिण अमेरिका आणि ब्राझील या देशात पसरले आहे एकटे अमेझॉन वर्षावर जगातील एकूण ऑक्सिजन पैकी वीस टक्के ऑक्सिजन देतो तसेच कांगो समावेश या आपल्या घराजवळील जंगलातील आणि रस्त्याच्या कडेवरील वृक्ष आपल्याला ऑक्सिजन पुरवून जिवंत ठेवत आहेत म्हणूनच म्हणावसे वाटते वृक्षवल्ली यामा सोयरे वणचरे मनुष्य मनावेसे वाटते वृक्षवल्ली आम्हा सोयरे वणचर अन्न बनून सदाच वनस्पती आम्हाला घास देतात ऑक्सिजन म्हणून झाडे सदाच आमच्या फुफुसातील श्वास होतात कधी बनुण दवा अनेक वनस्पती कधी बनुण दवा अनेक वनस्पती आमच्या आरोग्यासाठी खास होतात पंजर डाबलेले झाडा झुडपा वेलींना हर एका सजीवासाठी ते फास होतात जर का डावलले झाडा झुडपा विलींना हर एका सजीवासाठी ते फास होतात एवढे करून इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद